आपण पाहत आहात Satyadarshan News.
मराठा आरक्षणाबाबत प्रकाश आंबेडकर यांचा मोठा दावा. राज्य सरकारच्या मराठा आरक्षणासंदर्भातील अध्यादेशावर सध्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू आहे. अशातच बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षणाबाबत महत्त्वाचं आणि मोठं वक्तव्य केलं आहे. मराठा समाजाचा निर्णय राज्य मागास आयोग घेणार आहे. त्यांचे वक्तव्य महत्त्वाचे आहे. त्यांनी काढलेला कुणबी मराठ्यांचा विषय पुढे गेलेला नाही. जी आर अजून फायनल झालेला नाही आणि जरी अध्यादेश फायनल झाला तरी त्या अध्यादेशाला कायदेशीर प्रक्रियेतून जावं लागणार आहे, असा मोठा दावाही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केला. पुढे ते असेही म्हणाले की मराठा समाजाने गेल्या सत्तर वर्षात स्वतःची अशी परिस्थिती ओढवून घेतली आहे. ही सत्य परिस्थिती विसरून चालणार नाही. मराठा समाजात नेहमी दोन गट राहिले आहेत. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून हे दोन गट राहिले आहेत. नेमकं काय म्हणाले प्रकाश आंबेडकर, बघा व्हिडिओ.
त्यांनी असं म्हटलं की कुणबी समाजाच्या संदर्भात आम्ही असताना निर्णय घेतला, मराठा समाजाचा निर्णय जो आहे तो शिंदे कमिशनमार्फत आल्यानंतर घ्यावा लागेल, असं मी त्यांचं वक्तव्य ऐकलेलं आहे. ते खरं असेल तर कुणबी हा अगोदरच ओ बी सीमध्ये आहे. जरांगे पाटील यांनी जे म्हटलेलं आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि असे जे आहेत त्यालाही कन्सिडर करावं आणि मुख्यमंत्र्यांनी जी आरमध्ये त्याचं नमूद केलेलं आहे. अजून तो इश्यू फायनल गेला असं मी त्या ठिकाणी मानत नाही, कारण का हरकती आहेत, सोळा तारखेपर्यंत हरकती आहेत. हरकतीचं असताना सगळं हिअरिंग करावं लागेल आणि त्याच्यानंतरच तो जी आर फायनल होईल अशी असणारी परिस्थिती आहे. तो जी आर जरी फायनल झाला तरी त्याला लीगल स्क्रुटिनीमध्ये तो जाणार, कारण का एवढ्या टाईट दोन पार्ट्यात झालेल्या आहेत तर सहजासहजी कोणी ते ऐकेल असं माझं मला त्या ठिकाणी वाटत नाही आहे. त्याच्यामुळे <clears throat> मुख्यमंत्र्यांचा हा जी आर लिगली स्क्रुटनाइज होईल आणि लिगली स्क्रुटनाइज झाल्यानंतरच मग त्याला असणारं त्या ठिकाणी मान्यता होईल. म्हणून मा आमची जी भूमिका होती ती म्हणजे मराठा समाजाची गेल्या सत्तर वर्षामध्ये मराठा समाजानेच केलेली स्वतःची परिस्थिती आहे. मी असं नाही नाही म्हणणार त्याच्यामध्ये, पण रियालिटी ही तुम्हाला विसरून चालत नाही.
मराठ्यांमध्ये नेहमीच दोन ग्रुप राहिले, ते शिवाजी महाराजांपासून राहिलेले आहेत. ते ज्यांना आज आपण असं मी निझामी मराठा म्हणतो किंवा सत्ताधारी मराठा आहेत, ते मोगलांबरोबर राहिलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि जे आता आरक्षण मागतात आहेत ते रयतेतले मराठे शिवाजी महाराजांबरोबर राहिलेले आहेत. या दोघांमधल्या असणाऱ्या जरी जात म्हणून एकत्र असले आणि मावळ्यांनी मोगलांच्या मराठ्यांना स्वीकारलेलं असलं तरी मोगलाई मराठे जे आहेत त्यांनी रयतेच्या मराठ्यांना स्वीकारले असं नाही. म्हणजे आजही मला माहिती आहेत की रोटी बेटी व्यवहार हा बघण्याचं एक ठिकाण आहे. तर मोगलाई मराठे हे असणाऱ्या रयतेच्या मराठ्यांची मुलगी क सुंदर असेल तर करतात, पण एखाद्या मुलांनी असणारं लग्न रयतेतल्या मराठ्यांनी एकाच्या असणाऱ्या निजामी मराठ्यांच्या मुलीबरोबर लग्न करायचं ठरवलं तर ते ठामपणे विरोध असतो. त्याच्यामुळे असणारा सोशल इंटरॅक्शन नाही. आणि म्हणून आम्ही असं म्हणालो होतो की गरीब मराठा हा वेगळा कार्व आउट होऊ शकतो का, तर त्याला पॉसिबिलिटी आहे. आणि सत्तेमध्ये आल्याशिवाय तो करता येत नाही. म्हणून मी म्हणालो की सत्ता तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तो कार्व आउट करतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. नामो उल्लेख करून अजून भांडण वाढवावं ही समाज समाजच्या दृष्टिकोनातून अत्यंत वाईट आहे. मी त्याची असणारी निंदा करतो. कारण का वालीत टाकणं राहणं हे मी लोकांचं आयुष्य बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे वालीत टाकण्याचा जो भाग आहे तो मला वाटतं समाजामध्ये होऊ नये. मतभेद आहेत असं मी मानतो, दुश्मनी नाहीत एवढं फक्त. आणि जेवढा आपल्याला पाहिजे तेवढाच उचलतात, पूर्ण बाबासाहेब कधी मांडत नाहीत. मी या सगळ्यांना घेऊन एकदा बसलो होतो आणि मी त्यांना एक समजावून सांगितलं होतं की सायमन कमिशनला बाबासाहेबांनी जो खलिता सादर केला त्या खलित्यामध्ये हा जो रयतेतला मराठा जो आहे त्यालाही इतरांप्रमाणे सवलती मिळाल्या पाहिजेत, आरक्षण मिळालं पाहिजे, असं एकोणीसशे वीस साली बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. एका सोशलॉजीचे विद्यार्थी बाबासाहेब असल्यामुळे त्यांच्या हे लक्षात आलं होतं की मराठा हा मराठा एक आयडेंटिटी निर्माण होते आणि ती उद्या पॉलिटिकल आयडेंटिटी होईल, पण ती पॉलिटिकल आयडेंटिटी झाली तर सर्वच मराठे एकत्र येणार नाही. तर हे जे मोगलाई मराठे जे आहेत हे सगळं स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवतील आणि उरलेल्यांचा वापर करतील हे माहीत असल्यामुळे त्यांनी असं त्याच वेळेस की हा जो रयतेतला मराठा जो आहे याला आरक्षण द्यावं ही त्यांचीही भूमिका होती. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी समाज म्हणून त्या ठिकाणी बघितलं आणि ज्या ज्या घटकाला सरकारची मदत लागेल त्यांना त्यांना त्यांनी आयडेंटिफाय करून त्या त्या वेळेस त्या त्या सरकारला त्यांनी तो खलिता सादर केलेला आहे. त्याच्यामुळे प्रकाश शेंडगे यांनी जे म्हटलं आहे ते बरोबर आहे की ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी किंवा जे आहे त्याच्यामध्ये, आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की त्यांनीसुद्धा तीच भूमिका घेतली पाहिजे की ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं असणारं आरक्षणाचं ताट वेगळं. दोन्ही करता येतात का? तर माझं म्हणणं पूर्णपणे करता येतात, पण ते शांततेने करावं लागेल, कायदेशीर करावं लागेल. सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय आहेत त्या निर्णयाच्या चौकटीत बसून तुम्हाला करावं लागेल. जे हॉचपॉच आहे ते नाही. आता जे मुख्यमंत्र्यांचा डेटा कलेक्शन करण्याचं काम चाललं आहे, मी दुर्दैवाने गरीब मराठ्यांना म्हणणार आहे की हा जो डेटा जो काढला जातो आहे तो टिकणार नाही. पुन्हा जे कोर्टाने असं म्हटलं की फसवेगिरीचा प्रकार आमच्यासमोर चाललेला आहे, तो हा बी जे पीचा फसवेगिरीचा प्रकार आहे असं मी त्या
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.